लोकहित मंच व स्थानिक नागरिकांच्या वतीने कोल्हापूर रोडवर रास्ता रोको महिलेच्या अपघाती मृत्यू प्रकरणी जबाबदार अधिकाऱ्यांवर सदोष मधुष्य व... मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा मनोज भिसे यांची मागणी लोकहित मंचच्या वतीने गेल्या अनेक महिन्यांपासून सांगली एसटी स्टँड ते कोल्हापूर रोडच्या दुरावस्थेबाबत आवाज उठवून प्रशासनाला याबाबत जाब विचारण्याचा प्रयत्न केला गेला एखाद्या निष्पाप नागरिकाचा जीव गेल्यानंतरच प्रशासन जागे होणार का असा सवाल लोकहित मंचच्या वतीने उपस्थित करण्यात आला होता आणि काल झालेही तसेच या रोडवरील खड्ड्यामुळे शीतल प्रकाश आंबरे या निष्पाप भगिणीचा जीव गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे सार्वजनिक बांधकाम सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनाकडून याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याने संबंधित विभागासह संबंधित अधिकाऱ्यांवरही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी लोकहित मंचच्या वतीने आज कोल्हापूर रोडवर रास्ता रोको करण्यात आला याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी लक्ष घालून ताबडतोब या रस्त्याचे काम करावे व मृत महिलेच्या नातेवाईकांना शासनाकडून आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली हे आंदोलन लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे युवा नेते राजू नलावडे युवा नेते मनसूर नाईक यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले यावेळी एम आय एम शहराध्यक्ष टिपू इनामदार अबू गाडेकर यासिन मुल्ला रमजान मदारी अकबर मदारी आती कुरेशी आवेश काजी तेजस तोही नितिन कांबळे अजिंक्य ताटे अभिजित हर्ष आदी नागरिक उपस्थित होते काल रात्री आकाशवाणी रोडला एका आमच्या भगिनीचा अपघात आणि त्या अपघातामध्ये तिचं निधन झालं आम्ही जाहीर निषेध करतो महानगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा त्यांच्यावर सदोष मनोरंजन गुन्हा दाखल हवा अशी आमची लोकहित मंच आणि पंधरा नंबर वाडातील राजूभाई आहेत मनसूरभाई आहेत अठरामधील नागरिक आहेत त्यांच्या वतीनं आम्ही आज इथं रास्ता रोको आंदोलन केलं किती केळसवाना या रस्त्याच्या वारंवार आम्ही पाठपुरावा जिल्हाधिकारी साहेब असो पालकमंत्री असो राज्याचे सार्वजनिक बांधकामंत्री शिवेंद्रराजे भोसले चांगले रस्ते असताना सुद्धा महा चांगले रस्ते असताना सुद्धा पी डब्ल्यू विभागाने सांगली मिरज रोड केला पण कोल्हापूर रोडला आमच्या दुर्लक्ष केलं एवढे प्रमाणात खड्डे झाले रस्त्याच्या अक्षरशः चाळण झाल्या आणि अधिकाऱ्यांचं सुद्धा कुठं वारंवार या रोडला अपघात होते काल आमच्या भगिनीचा इथं एस टीचा अपघात झाला त्यात जा तिचं निधन झालं की निर्लक्षपणाचा कळस आहे की बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा त्यांना लाज लज्जा नाही टक्केवारीचा बाजार फक्त झालेला आहे हा रस्ता अजून केलेला नाही पालकमंत्री पण कोल्हापूरला जातात या रोडला जातात आमदार आहेत खासदार आहेत त्यांना काय वाटत नाहीत का जनतेचं आमचा लोकहित मंच व अठरा नंबर वार्डातील नागरिकांच्या वतीनं आम्ही आज रास्ता रोको केला आणि अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध केला आणि आमच्या भगिनीला पालकमंत्र्यांच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आम्ही मागणी करतो की तात्काळ तिला मदत मिळावी अशी आम्ही लोकहित मंचावरती मागणी करतो आहे महानगरपालिकेचे प्रशा अधिकारी असतील किंवा डब्ल्यू डीचे अधिकारी असतील त्यांच्याबाबत काय भूमिका घेणार काही यांना लाज ला हा शब्द आम्ही वापरतो नालायक अधिकारी आम्ही शब्द वापरतो कारकार अभियंता म्हणतात की ट्रेनिंग महानगरपालिकेचा ट्रेन विभागानं हे पुरायचं त्याचा आमच्याकडे अजून काय आलेलं नाही आणि बांधकाम विभाग काय का करते झोकेचं सोंग घेते काय त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी तुम्ही लोक किती म्हणजे अठरा नंबर वॉर्डातील सर्व नागरिक आणि युवा नेत्यांच्या वतीनं मागणी आहे की त्यांच्यावर म्हणून मनोदा गुन्हा दाखल तात्काळ झाला पाहिजे असे आमचे लोक येतो यांच्यामध्ये मी करत आहे अधिकाऱ्यांच्यावर